सवर जाएगी. काही लोक म्हणत असतील की तरुण कीर्तनकार, तरुण वादक, तरुण गायक हे संप्रदायामध्ये आले. काहींना टीका करण्याची फार टोपी अशीच नाही अशीच असावी, गंध असाच नाही असाच असावा. अरे आलात ना तो तरुण, करू दे ना परमार्थ, काय हरकत आहे. दारू पिण्यापेक्षा चांगला आहे ना पकवाज वाजवतोय, वाढू दे ना, कटिंगच वाढते, वेणी घालल तो. कशावरती टीका कराव्यात महाराज. आणि मी सांगू तुम्हाला, खरा परमार्थिक बळीराम महाराज इथं बसलेले आहेत. माझे वडील एकोणीसशे बासष्ट साली संस्था सुटले होते. ग्रंथाना ग्रंथ मुखोद्गत होता, त्यांनी पाहिलंय. कधी आपली विद्वत्ता दाखवली नाही. म्हणजे दुसऱ्यावर टीका केली म्हणजे तुमची विद्वत्ता ही सिद्ध होत नाही. तुमची विद्वत्ता तेव्हा सिद्ध होते का तुम्हाला टीका करण्यासाठी वेळच मिळत नाही. आणि शहाणे मायबाप, शहाणे मायबाप लेकराला धांडोळा पिटून गावभर सांगत नसतात की हे असं असं असावं. शहाणे मायबाप घरात घेऊन चार भिंतीच्या आत सांगत असतात, लेकरा हे असं नाही बरं का, असं पाहिजे. त्याला माय आणि बाप म्हटलं जातं. हां, उगाच टीका नकोय. बुडणाऱ्या माणसाला कधी सांगताच येत नाही की मी बुडतोय म्हणून. तसं ज्ञानी माणसाला सांगायची गरजच नाही की मी ज्ञानी आहे म्हणून आणि तुम्ही अज्ञानी आहे म्हणून. काय अधिकार नाही आहे. कारण तुकोबारायासारखे ज्ञानी पुरुष संत होऊन गेले, कधी कुणाला अज्ञानी म्हटलं नाही. स्वतः परमार्थ केला आणि लोकांना सांगितला. आई वडील घरात सांगत असतात. मला वाटतंय माय बाप ही अशी गोष्ट आहे. दारुडा जरी असेल मुलगा, दारुड्या जरी असेल तर नितांत प्रेम करत असतात मायबाप. मी त्या आईवडिलाला सुद्धा विनंती करेल, जननी जने तो भक्त जने दाता या शूर जने नाही तो जननी वांज भले. आई तुला जन्म द्यायचा असेल बळीराजासारख्या दात्याला जन्म दे, भक्त प्रल्हादासारख्या भक्ताला जन्म दे, छत्रपती शिवरायांना जन्म दे, नुसत्या दारुड्याला जन्म देऊन तू वांज राहिली तरी काही हरकत नाही. हे काय गावचा विकास करत नाहीत, हे काय घरचा विकास करत नाही. म्हणून व्यसन सोडून द्या. एकदा एस टीमध्ये प्रवास करत असताना तरुणावरच किती बोलू, बसमध्ये प्रवास, आता पहिली गाडी नव्हती आमच्याकडे, बसमध्ये प्रवास करत असताना एम एच साठ वयाचे बाबा माझ्या सीटजवळ येऊन बसले. बसल्यानंतर विचारलं, कोण आहात तुम्ही, कुठं चाललात? मी म्हटलं, बाबा मी आळंदीमध्ये शिक्षण घेते, कीर्तनाला चालले. बाबाने गप्पा वगैरे होऊ दिल्या व्यवस्थित. नंतर हळूच खिशातून बिडी काढली बिडी माहिती आहे ना तुम्हाला? बिडी काडी माहिती आहे का तुम्हाला? <laughs> अगदी बिडी काढली बाबांनी आणि ओढायला सुरुवात केली. आता बाबा बिडी ओढू लागले. बाबाला म्हटलं बिडी बंद करा, सगळ्यांना त्रास होतोय. बाबा म्हटले कशाचा त्रास होतोय? म्हटलं बाबा तुम तुम्ही एकदम धूर बाहेर फेकताय, टप्प्याटप्प्याने फेकला तर त्रास होणार नाही. कारण बाबा तोंडामध्ये धूर साचवायचे आणि नाकातून धूर सोडायचे. कोण कुठून धूर सोडेल? म्हटलं बाबा बिडी बंद करा, सगळ्यांना त्रास होतोय. बाबा म्हटले तुम्ही महाराज आहेत म्हणून शास्त्र सांगतो. म्हटले बिडीचं सुद्धा शास्त्र आहे. हे शास्त्र कळण्यासाठी सुद्धा शास्त्र कळावं लागतं. धूम्रपानम शतगोदानम, धूम्रपानम शतगोदानम, एक एक झुरका गंगा स्नानम, टाकडम तुकडम एक बिडी कन्यादानम. टाकडम तुकडम बहुत पुण्यम. तुकडे ताकडे कोरोनाच्या काळामध्ये ते जमा करून ओढावे लागले. आणि एक बिडी जर दान दिली ना म्हटला कन्यादानम. व्यसनाधीन गेलेले माणसं कधीच म्हणत नाही की हे चुकीचं आहे, उलट मित्र बनवतात. जर एखादा सज्जन बसला तर त्या खळाच्या संगतीमध्ये बसला तर ढेकणाच्या संगे हा हिरा सुद्धा चांगले चांगले हिरे भंगलेत संगतीने. मी सांगत असते, संगत करत असताना सुद्धा सज्जनाची करा, कारण सज्जनाच्या संगतीमध्ये तुमचा फायदा होईल की नाही हे मला माहीत नाही. सज्जनाच्या संगतीमध्ये तुमचा फायदा होईल की नाही हे मला माहीत नाही, पण शंभर टक्के गॅरंटीने सांगते तुमचं नुकसान होणार नाही. सज्जनाची संगत करा. मित्र तर चांगलाच असावा माणसाच्या जीवनामध्ये. मित्राकडे श्रीमंती नसली तरी चालेल, पण त्याच्याकडे विचाराची श्रीमंती असावी. मित्र मळका असला तरी चालेल, मित्र जळका नसावा. मित्र भगवान श्रीकृष्णासारखा असावा. द्वारकाधीश आहे, द्वारकेचा राजा आहे, संपत्तीचा गर्व नाहीये. मित्र सुदामजी सारखा असावा. अठरा विश्व दारिद्र्य आपल्या घरामध्ये आहे, पण त्या गरिबीची लाज वाटत नाही. आणि ज्यावेळेस परमार्थाची सांगड आपण घालतो, देवते संत निमित्त त्या प्रतिमा, ही सांगड आहे महाराज परमार्थाची. आणि ज्या ज्या वेळेस संतांनी भक्तांनी हाक मारली देवा धाव, कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले लय भारी, हरी तू आमचा कैवारी, आले विघ्न निवारी. आणि त्यावेळेस भक्ताचं रक्षण करण्यासाठी गदा घेऊन देव धावला. अभंगाचं दुसरं चरण.
आ भक्त राखे पाया पासी, भक्त राखे पाया पासी राम, भक्त राखे पाया पासी, भक्त राखे,
भक्ता राखे पाया पासी,
ओ
भक्ता राखे पाया पासी, भक्ता राखे पाया
पायापासी
भक्ता राखे पाया पासी,
ओ भक्त राखे पाया पासी,
जय हो.
भक्त राखे पाया पासी राम, भक्त राखे पाया पासी, भक्त राखे
वा वा.
भक्ता राखे पाया
भक्ता राखे पाया, बोला बोला.
भक्ता राखे पाया पासी,
पायापासी
पासी, भक्ता राखे पाया पासी, पाया पासी, भक्ता राखे पाया पासी,
ओ दुर्जनाची सवारी, दुर्जनाची सवारी, दुर्जनाची सवारी, सवारी, भक्त राखे पाया पासी,
दुर्जनासी संहारी. जय हो.
भक्त राखे पाया पासी,
क्या बात है.
भक्त राखे पाया पासी,
पायापासी.
भक्त राखे
भक्ता राखे पाया, भक्ता राखे पाया पासी, भक्ता राखे पाया पासी, पाया पासी, भक्ता राखे पाया पासी, भक्ता राखे पाया पासी, पाया पासी, पाया पासी.
हे
या वयात तुम्हाला टच दिली, तुमच्या वयात त्यांचं कसं असेल? हां, त्यांची गृहिणी सोडून त्यांना कुणीच टच देऊ शकत नाही. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. अगदी नैमित्तिक कीर्तन आहे, फार बंधनातलं आहे. भक्ताला पायाजवळ आपल्या हृदयस्थानी ठेवून दुर्जनाचा संहार केला. कधी केला? चला सत्ययुगामध्ये, कृतयुगामध्ये हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस साधू संतांना ब्राह्मणांना त्रास देऊ लागला. स्वतःचा मुलगा भक्त प्रल्हाद जो देवाचं भजन करत होता, तर त्या हिरण्यकश्यपूने अशी मीटिंग भरवली आणि मीटिंगमध्ये सांगू लागला, ए त्या देवाचं कुणीच भजन करायचं नाही. मग कुणाचं करायचं? म्हटलं माझं करायचं. मी हिरण्यकश्यपू की म्हटलं की तुम्ही सगळे माझा जय जयकार करायचा, देवाचा करायचा नाही.
नाव घेऊन दी देवाचे हे ब्रीद हिरण्यकशिपूचे, पण नारदा कीर्तन तुझे रुचे. तो हिरण्यकशिपू देवाचं नाव घेऊ देत नव्हता, पण काय करावं त्याचं दुर्दैव असं त्या दृष्टाचं की त्याचाच मुलगा भक्त प्रल्हाद देवाचं भजन करायचा. मग याला पक्षी आवडत नाही, पण काय करावं, मुलगा ऐकत नाही. मुलगा देवाचं भजन करतोय, मग मुलाला मुलाला सुद्धा कडेलोट केलं, हत्तीच्या पायाखाली दिलं, भज्यासारखं तेलात सोडलं, तो मरायला तयार नाही. एकदा मीटिंगमध्ये सांगत होता तेव्हा भक्त प्रल्हादाला कडेलोट केलं, निघून आला राजवाड्यामध्ये. लोकांना भाषण देत होता देवाचं नाव घेऊ नका, पण तेव्हा भगवंताचं कुणीतरी नामचिंतन करतंय असा गोड मधुर आवाज आला, नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 नारायण. आवाज आला, देवाचं नामचिंतन कोणीतरी करतंय. तो म्हटला कोण करतंय? लोक म्हटले आम्ही नाही, म्हटले तुमचाच मुलगा आहे, आम्ही कशाला मरायला करू म्हटलं. लोक म्हटले तुमचाच मुलगा आहे. तो म्हटला त्याला आत्ताच मारलं होतं ना, तो मेला नाही का? भक्त प्रल्हादाला विचारलं तू मेला नाहीस का? स्मित हास्य करून प्रल्हाद म्हटले, बाबा खरं सांगू मी तुम्हाला, जो तुम्हाला मला मारायचं सांगतो ना तोच मला वाचवतो. भक्ता राखे. आणि त्या दुर्जनाचा संहार करण्यासाठी कुठे असेल तुझा देव, कुठे असेल? या खांबात असेल का? विठ्ठल जळी स्थळी भरला. ह्या दृष्टाने लात मारली. सत्ययुगामध्ये नरसिंह भगवंताचा अवतार धारण करून त्या दृष्टाचा नाश करून टाकला. भक्ताला जवळ घेतात. मी सांगेल तुम्हाला, देवाकडून घेण्यासारखा गुण आहे, कुणाला जवळ घ्यावं <laughs> घेण्यासारखा गुण आहे की नाही? कुणाला जवळ घ्यावं, कुणाला बाजूला लांब ठेवावं, हे घेण्यासारखे गुण आहेत. नाही तर आपण अशाला जवळ ठेवतो, काही दिवसाने तो आपल्याला पोखरून मोकळा करून टाकतो. कुणाला जवळ ठेवावं, काय बोलावं हे सुद्धा माणसाला कळालं पाहिजे. निर्गुण असणारा भगवंत भक्तासाठी सगुण झाला. अरे किती सुंदर आहे माझा भगवंत. आपण सुद्धा उपाधी लावून घेतो स्वतःला की मी सुंदर आहे.
ज्याने एवढे चराचर सुंदर बनवले तो ईश्वर किती सुंदर असेल. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. किती सुंदर है देव. एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी. एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी, तीसरा तीसरा तेरा मुस्कुराना दिल दीवाना हो गया. एक तो तेरे नैन कजरे, दूसरा काजल लगा, तीसरा तीसरा नजरे मिलाना दिल दीवाना हो गया. सगुण आहे, सगुण झाला देवासाठी. त्या भगवंताचं जर एकदा वेड लागलं ना महाराज, चांगल्या चांगल्याला सुटत नाही. देवा तेरे मुरलियों ने है बेचैन दिल को किया, मैंने तो अपना सब कुछ कान्हा जा तेरे नाम कर दिया. मैंने तो अपना सब कुछ कान्हा जा तेरे नाम कर दिया. तेरे मुरलियों ने है बेचैन दिल को किया. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ
काली कमली वाला मेरा यार है, मेरा मोहन तू दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ
काली कमली वाला मेरा यार है,
यार है,
मेरे मन का मोहन तू दिलदार है.
मेरा यार है, तू दिलदार है. मेरा यार है, तू दिलदार है.
काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. ओ मेरे मन का मोहन तू दिलदार है. सगळ्यात मोठी मजा कशात आहे माहिती आहे तुम्हाला? आयुष्यामध्ये देव होण्यामध्ये मजा नाहीये, भक्त होण्यात मजा आहे. भक्त होता आलं पाहिजे, दास होता आलं. बॉस होण्यामध्ये मजा नाहीये, दास होता आलं पाहिजे. बॉस तर प्रत्येक जण होत असतो, दास होता आलं पाहिजे. देवा तू एकदा कधीतरी आमचं सारखं आमचं आयुष्य जगून पहा. कधीतरी देवा तूही राधा होऊन पहा. कधीतरी देवा तूही आषाढी वारीमध्ये वारकरी होऊन पहा. एक बार तू राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यू रो रो कहे. क्या होते हैं आंसू, क्या दर्द होता है, क्या पीड़ा होती है, क्यों आंखें बहती है. एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यू रो रो कहे. हो हो. जी ही भक्तिमय वातावरणामध्ये भक्त होण्यामध्ये मजा आहे. जसं जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, तसं मला वाटतंय दुधळ गावचे ग्रामस्थ आणि परिसरातून आलेली मंडळी, मला वाटत नाही तुम्ही कधी पाहणार आहे दिवाळी किती तारखेला आहे. मला वाटत नाही खरा वारकरी पाहिल की दसरा कधी आहे, दिवाळी कधी आहे, पंचमी कधी आहे, कोणता सण पाहणार नाही. पण वारकरी पाहिल पुढच्या वर्षी आपल्या सप्ताहाची तारीख किती आहे. ही भक्तीची ताकद आहे. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे आमची अवस्था अशी आहे, वाट तुझी पाहताना नैन माझे सिनले, कोठे गेला माझा कान्हा विपरीत घडले. किती किती मी शोधू याला जीव हा माझा दमला, किती किती मी वाट पाहू कुठे दिसेना मला.
कान्हा रे भेट दे
भेट दे ना कृष्णा रे भेट दे ना मला, आहा
कृष्णा रे भेट दे.
भेट दे ना मला. ही अवस्था त्या वारकऱ्याच्या आणि भक्ताची होत असते महाराज. आपण किती सुंदर आहे, आरसा बदलला म्हणून चेहरे बदलत नाहीत. काल परवा एक बातमी ऐकली मी, महिलांना एस टी फुकट आहे, बरोबर आहे ना? नाही, फुकट आहे, पण कधी पंच्याहत्तर लागतं का सत्तर लागतं? कॅमेरे आहेत बरं का आपल्यासमोर, पंच्याहत्तर लागतं ना? आता एका एस टीमध्ये दोन महिला चढल्या, प्रवास होता पुणे ते नाशिक.